श्रीमद्भागवत महापुराणम स्कंध चौथा अध्याय दहावा. यक्षाकडून उत्तमाचा वध व ध्रुवाचे यक्षांबरोबर युद्ध. मैत्रेय म्हणतात, ध्रुवाने प्रजापती शिशुमाराची कन्या भ्रमी हिच्याशी विवाह केला. तिच्यापासून त्याला कल्प आणि वत्सर नावाचे दोन पुत्र झाले. महाबली ध्रुवाची दुसरी पत्नी वायुपुत्री इला होती. तिच्यापासून तिला उत्कल नावाचा पुत्र आणि एक कन्यारत्न झाले. उत्तमाचा अर्जुन विवाह झाला नव्हता. एक दिवस शिकार करतेवेळी त्याला हिमालय पर्वतावर एका बलवान यक्षाने मारले. त्याच्याबरोबर त्याची मातासुद्धा परलोकवासी झाली. बंधू मारल्या गेल्याचा वृत्तांत जेव्हा ध्रुवाला समजला, तेव्हा क्रोध, असहिष्णुता आणि शोक त्याने व्याप्त होऊन तो एका विजयी रथावर स्वार होऊन यक्षांच्या देशात गेला. त्याने उत्तर दिशेकडे जाऊन हिमालयाच्या घाटीतील यक्षांनी भरलेली अलंकापुरी पाहिली. तेथे अनेक भूत, प्रेत, पिशाच इत्यादी रुद्राचे गण राहत होते. हे विदुरा, तेथे पोचल्यावर महाबाहू ध्रुवाने आपला शंख फुंकला. त्यामुळे सर्व आकाश आणि दिशा दुमदुमून गेल्या. त्या शंखध्वनीमुळे यक्षाच्या पत्न्या फारच घाबरल्या. भयाने त्यांचे डोळे सौरभौर झाले. बलवान यक्षवीरांना तो शंखनाद सहन झाला नाही. म्हणून ते निरनिराळ्या शस्त्रास्त्रे घेऊन नगराच्या बाहेर आले आणि ध्रुवावर तुटून पडले. महारथी प्रचंड धनुर्धर घेतलेल्या शूर ध्रुवाने एकाच वेळी त्यांच्यापैकी प्रत्येकाला तीन तीन बाण मारले. जेव्हा त्या सर्वांनी आपापल्या कपाळाला तीन तीन बाण लागलेले पाहिले, तेव्हा त्यांची खात्री पटली की आपण निश्चलपणे हरणार. त्यांनी त्यांच्या पराक्रमाची प्रशंसा केली. नंतर सर्प जसा कोणत्या पायाचा आघात सहन करीत नाही, त्याचप्रमाणे ध्रुवाचा हा पराक्रम सहन न होऊन त्यांनीसुद्धा त्या बाणांना प्रत्युत्तर म्हणून एकाच वेळी त्यांच्या दुप्पट सहा सहा बाण सोडले. यक्षांची संख्या एक लक्ष तीस हजार इतकी होती. त्यांनी ध्रुवाला बदला घेण्यासाठी संतापून रथ आणि सारथ्यासहित त्यांच्यावर परिघ, खड्ग, पाश, त्रिशूळ, फरशी, शक्ती, ऋष्टी, भुसुंडी तसेच चित्रविचित्र टोकदार बाणांचा वर्षाव केला. या भीषण शस्त्रवर्षावाने ध्रुव पूर्णपणे झाकला गेला.
ज्याप्रमाणे मुसळधार पावसामुळे पर्वत दिसत नाही, त्याप्रमाणे त्यांना ध्रुव दिसेनासा झाला. त्याच वेळी जे सिद्धगण आकाशातून हे दृश्य पाहत होते ते सर्व हाय हाय करीत म्हणू लागले, आज यक्षसेनारूप समुद्रात बुडून या मानवसूर्याचा अस्त झाला. यक्षसमूह आपल्या विजयाची गर्जना करीत आहे. तो ध्रुवाचा रथ एकाएकी धुक्यातून सूर्य प्रगट व्हावा तसा दिसू लागला. ध्रुवाने आपल्या दिव्य धनुष्याचा टणत्कार करून शत्रूंना भयभीत केले आणि वाऱ्याने ढगांची दणादण उडवावी तशी बाणांचा वर्षाव करून त्यांची अस्त्रे छिन्न विच्छिन्न केली. त्यांच्या धनुष्यातून सुटलेले तीक्ष्ण बाण यक्ष राक्षसांची कवचे छेदून त्यांच्या शरीरात इंद्राने सोडलेले वज्र पर्वतामध्ये घुसावे तसे घुसले. ध्रुवाच्या बाणांनी तुटलेल्या सुंदर कुंडलमंडित मस्तकांनी, तालवृक्षासारख्या मांड्यांनी, वलयविभूषित हातांनी, हार, बाजूबंद, मुकुट आणि मौल्यवान पगड्यांनी आच्छादलेले आणि वीरांचे मन वेधून घेणारी तो समरभूमी सुशोभित झाली. जे यक्ष जिवंत राहिले ते क्षत्रियश्रेष्ठ ध्रुवाच्या बाणांनी अवयव छिन्न विच्छिन्न होऊन रणांगण सोडून पळून गेले. जसे सिंहाच्या पराक्रमाने पराभूत झालेला हत्ती. नरश्रेष्ठ ध्रुवाने त्या विस्तृत रणभूमीवर एकही शस्त्रधारी शत्रू पाहिला नाही. तेव्हा त्याला अलंकापुरी पाहण्याची इच्छा झाली. परंतु तो नगरात गेला नाही. हे मायावी काय करतील याचा माणसाला पत्ता लागत नाही असे सारथ्याला म्हणून तो आपल्या अद्भुत रथात बसून राहिला. पण शत्रू नव्याने आक्रमण करतील या शंकेने सावध राहिला. इतक्यात त्याला समुद्राच्या गर्जनेप्रमाणे झंझावाताचा भीषण आवाज ऐकू आला. आणि सर्व दिशांना उडालेली धूळ दिसू लागली. एका क्षणात सर्व आकाश मेघांनी आच्छादून गेले. सगळीकडे भयंकर गडगडाट होऊन विजा चमकू लागल्या. हे विदुरा, त्या ढगातून रक्ताच्या धारा, पू, विष्ठा, मूत्र व चरबीचा वर्षाव होऊ लागला. तसेच ध्रुवाच्या समोरच आकाशातून धडे पडू लागले. नंतर आकाशात एक पर्वत दिसू लागला. सर्व दिशांतून दगड, गदा, परिघ, तलवारी आणि मुसळे यांचा वर्षाव होऊ लागला. त्याला असे दिसले की साप वज्राप्रमाणे फुंकार करीत रागीट डोळ्यांनी आगीच्या ठिणग्या ओकत येत आहे. तसेच मदोन्मत्त हत्ती, सिंह आणि वाघ यांच्या झुंडीच्या झुंडी धावत त्याच्याकडे येत आहेत.
प्रलयकाळाप्रमाणे भयंकर गर्जना करीत समुद्र आपल्या उलुंग लाटांनी उत्तुंग लाटांनी पृथ्वीला सर्व बाजूंनी बुडवीत आपल्याकडे येत आहे. क्रूर ब्राह्मणांच्या असुरांनी आपल्या आसुरी मायेने असे पुष्कळ खेळ दाखविले की ज्यामुळे भिन्न्या लोकांची मने थरथर कापावी. ध्रुवावर असुरांनी आपली दुस्तर माया पसरवली आहे हे पाहून तेथे आलेल्या मुनींनी त्याच्यासाठी शुभ चिंतन केले. मुनी म्हणाले, हे उत्तानपाद नंदन ध्रुवा, शरणागतांचे भय नाहीसे करणारे शारंगपाणी भगवान तुझ्या शत्रूंचा संहार करतील. भगवंताचे नाव घेतल्याने किंबहुना ऐकल्याने मनुष्य दुस्तर मृत्यूच्या जबड्यातून अनायासे वाचतो. अध्याय दहावा समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.